नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का देव म्हणजे राक्षस का या विषयावर थोडीशी चर्चा करणार, कारण की माणसाने नाही का देवाला राक्षसाचा दर्जा दिलेला आहे. कारण की नाही का तो तो इतका भीतो देवाला की तो माझं वाटोळ करेन का, माझं भलं करेन का नाही करेन, माझ्या मुलाबद्दल काय त्याच्या मनात काय दोष का, माझ्या नवऱ्याबद्दल किंवा माझ्या बायकोबद्दल, अशी एक माणसाच्या मनात भावना असते. आणि ते वाटोळ करणारे म्हणजे नाही का राक्षस असतात आणि तीच उपमा नाही का आपण देवाला देतो. आणि विशेष म्हणजे नाही का आपण नाही का आपली कोणतीही बी समजा श्रद्धा असू द्या, ती आपण अशी ठरलेली असते किंवा आज काल महिना, 2 महिने, 3 महिने, 5 महिने, वर्षे, 10 वर्षे असे ठरलेले असते. आणि ते नाही का आपण नाही का ते देवाचं आपल्यावर काहीतरी ऋण आहे आणि ते आपल्याला फेडायचं आहे असं म्हणून आपण काही गोष्टी करतो. त्यासाठी नाही का माणूस नाही का अशी तयारी करतं की सकाळी उठलं की आंघोळ करायची, दिवसभर जेवायचं नाही, काय नाही, निवड काय काय जे त्याचे देवाला जे लागतात त्या गोष्टी करणार. कारण की नाही का ते जर नाही दिलं देवाला तर नाही का देव आपलं काहीतरी वाटोळ करणार, अशी नाही का माणसाची किंवा कोणत्याही समाजाची भावना असते. आणि साहजिकच आहे, देव म्हणजे नाही का आई वडिलांचा दर्जा असतो आणि देवापेक्षा बी आई वडिलाला श्रेष्ठ मानलं जातं. तरी बी नाही का आई वडिलाकडे कुणी लक्ष देत नाही, पण ह्या गोष्टीकडे फार असं लक्ष देतं की काटकसरी माझं भलं व्हावं, नाही जर आपण ह्या गोष्टी नाही केल्या तर माझं भलं होणार नाही, हे मात्र निश्चितच आहे. मग आता तुम्ही नाही का सकाळी उठलं की नाही ज्याच्याकडे गाड्या आहेत ते गाड्याने जाणार, कोणी बसने जाणार आणि देवासाठी नाही का मग सगळ्या जे आपण जे सोबत नेलेल्या गोष्टी आहेत ते आपण त्याला अर्पण करणार. मग आता ते नाही का म्हणजे तुम्ही नाही का एक तर भित्रे किंवा मग देव राक्षस अशी गोष्ट करून ठेवतात. कारण की त्याला जर ह्या गोष्टी नाही दिल्या तर मग तुम्ही वाटोळ करणार देव, हे मात्र निश्चित आहे. असं तुमची भावनाच असते की माणूस नाही का देवाला इतकं तुच्छ समजितो. बघा, देवाला असा दर्जा देतो की नाही का फार त्याच्याशिवाय काहीच होत नाही, पण तुमचं मन त्याला इतकं तुच्छ तुच्छ समजलं जातं की बाबा ते तुमचं वाटोळ करणार, तुमचं भलं करणार नाही, तुमची प्रॉपर्टी हिसकावून घेणार, तुमच्या मुलाबाळाला दुखण्यामध्ये टाकणार, दवाखाने महाग लावणार, त्या अशा गोष्टी देवावर तुम्ही ठेवतात. मग आता देव म्हणजे तुमचं कशामुळे वाटोळ करणार? देव तर देव असते ना, सगळे शिष्यगण म्हणा, सगळे मनुष्य हे त्याचेच मुलं आहेत. आणि मुलाला आई वडील कधीच पनिशमेंट, मग त्याने चोऱ्या करू द्या, काही बी करू द्या, आई तर कधीच त्याला चुकीचं माहित नाही. मग त्याने किती बी गुन्हेगार असू द्या, म्हणजे ते आईला तसा हेच आहे. मग अशा तुम्ही देवाला असं राक्षस वृत्ती आहे असं काम ठरतं. कारण की नाही का आपलं वाटोळं कोण करतं ते म्हणजे राक्षस.
कारण की त्याला काही देणं घेणं नाही, काय नाही, काय नाही, पण तो नाही का तुमचं वाटोळं करण्यास प्रवृत्त ठरतो. कारण की बाबा त्यांचं काय भलं नसतं, पण तुम्हाला ते त्रास देतो. मग तसं तुम्ही देवाबद्दल सुद्धा मत ठेवता. देव आहे का नाही हा विषय वेगळा आहे, पण तुम्ही त्याला राक्षस बनवून ठेवतात हे मात्र निश्चित आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.